नमस्कार, आज आपण मसालेदार वांगी याची रेसिपी बघत आहोत. ही भाजी मस्त अशी खमंग तयार होते. त्यासाठी इथं एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेते. तुम्ही चॉपही करून घेऊ शकता. हातानेच बारीक करते कारण आपल्याला जो आकार पाहिजे तो आपण हे हाताने करू शकतो. त्यासाठी हाताने आणि हाताचीच सवय असल्यामुळे मी हातानेच नेहमी बारीक करत असते. भाजी तुम्ही कशी कट करता त्यानुसार भाजीची चव पण ठरते. बारीक पाहिजे असलं तर बारीक, जाड अशी प्रत्येक भाजीला वेगवेगळ्या आकाराचे साहित्य लागते. त्यासाठी मस्त असं बारीक कट करून घेते या प्रकारे. हा आता कांदा तर बारीक करून झाला आहे. तर लसणाच्या सात ते आठ पाकळ्या सोलून घ्यायच्या या प्रकारे. लसूण ओला असल्यामुळे थोडासा वेळ लागतो. असं सगळं साल काढून घ्यायचं म्हणजे पेस्ट छान तयार होते. या प्रकारे भाजी केली की अप्रतिम किंवा अल्टिमेट टेस्टची भाजी तयार होते. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. थोडीशी वेगळी पद्धत आहे. या प्रकारे सगळा लसूण सोलून घेते मी. आता याची मस्त अशी कुटून पेस्ट तयार करून घेऊया. आता आपली पेस्ट तयार करून झाली. आता सहा ते सात वांगी मस्त या प्रकारे कट करून घ्यायची. मध्ये किडका आहे की नाही तेही बघायचं आणि पाण्यात ठेवायचं मिठाच्या. आता दोन चमचे तेल, वन फोर्थ चमचा मोहरी आणि वन फोर्थ चमचा जिरे मस्त असे तडतडले की याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकायचं आणि तयार लसूण पेस्ट टाकायची. ती छान फ्राय होऊ द्यायची बदामी कलरला येईपर्यंत. आता इथं आपण बारीक चिरलेला कांदा तोही घ्यायचा मस्त आणि छान परतून घ्यायचं सतत हलवत बदामी कलरला येईपर्यंत हा कांदा परतवत राहायचं. एकसारखं हलवलं की छान असा बदामी कलर येतो सगळीकडून आणि भाजीची चवही छान लागते. आता वांगी संभारलेली ही सुद्धा यामध्ये घेऊया आणि ती सुद्धा दोन मिनिटापर्यंत अशी सतत हलवत परतून घ्यायची मस्त. आता धुवून कट करून घेतलेली कोथिंबीर मस्त, आणि यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान लागते. आता हे छान परतल्यानंतर दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची मस्त. वांगी पण किती सुंदर दिसत आहेत ना, वाव. आता हे सुद्धा छान असं अजून परतवायचं. आता ड्राय इंग्रेडियंट्स म्हणजेच लाल तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी तर एक चमचा टाकला आहे, वन फोर चमचा हळद, अर्धा चमचा गोडा मसाला. मस्त आता हे तेलामध्ये फ्राय करून घ्यायची छान अशी. तेलात फ्राय झाल्यामुळे आपल्या भाजीचा कलर मस्त येतो आणि चवसुद्धा छान लागते खमंग अशी. हे पहा किती सुंदर कलर दिसतोय. सतत फिरवत राहायचं. आता कूट तीन चमचे, हा सुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायचा. हे परतवत असताना सतत हलवायचं, म्हणजे एकसारखा छान असं सगळीकडे मिक्स होते मसाल्यांमध्ये. वाव. आणि हे सगळं करत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, म्हणजे तेल छान रिलीज होतं भाजीला मस्त. दोन मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची गॅसच्या लो हीटवर, म्हणजे सगळे मसाले छान तेलामध्ये भाजून तयार होतात आणि वांगेसुद्धा थोडेसे अर्धवट शिजले जातात. या प्रकारे झाकण ठेवून वाफ काढल्यावर मस्त असं कलर तयार होतो. दोन मिनिटानंतर बघा छान असं पुन्हा मस्त एकत्र करून घ्यायची भाजी, पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायची भाजी.
मसाले,
ही तुम्ही अशी ड्रायसुद्धा करू शकता.
कोमट पाणी
अजून थोडं तीन ते चार मिनटं वाफ काढावं लागेल पण यासाठी.
घेतलंय एक ग्लास.
आता एक ग्लास गरम पाणी हे छान मिक्स करायचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
खलबत्त्याला लागलेली पेस्ट ती सुद्धा घेतली, त्यातही गरम पाणीच घातलं.
लसणाचं खलबत्त्याचं थोडंसं राहिलेलं त्यातही गरम पाणी टाकून हे केलं, मिक्स केलं
मस्त सात ते आठ मिनिटानंतर या प्रकारे आपली भाजी तयार होते.
आणि कव्हर करून पुन्हा शिजवून घेतले. या प्रकारे हे पहा, मस्त अशी तयार झालेली आहे.
वा, मस्त कलर आला.
तीन ते चार
आता
सात ते आठ मिनिटानंतर मस्त अशी भाजी तयार होते.
तुम्ही ही भाजी
भाजी शिजत असताना गॅसची हीट लो ठेवायची.
सर्व करण्यासाठी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मस्त पोळीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता.
मस्त खा आणि स्वस्थ राहा.
नक्की करून बघा. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.